नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री बसवेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या आंतरराज्य कुस्ती स्पर्धेत महान भारत केसरी गंगावेश तालीम व पैलवान विश्वास हरुगले यांचा पट्टा असलेला पैलवान मारुती जमदाडे यांनी आपला प्रतिस्पर्धी हरियाणाचा ऑल इंडियन चॅम्पियन पैलवान वीरेंद्र हरियाणा याला सुमारे दीड तास झुंजवत घुटना डावावर आसमान दाखवून मानाची गदा, रोख रक्कम व बसवेश्वर केसरी किताब मिळवून इंगळीचे मैदान जिंकले. या आंतरराज्य कुस्ती स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाची कुस्ती कर्नाटक केसरी व पैलवान रतनकुमार मठपती यांचा पठ्ठा पैलवान शिवया पुजारी यांच्या विरोधात कवटेपिरांचा पैलवान सुनील करवते यांच्यात झाली. दोघेही एकाच ताकदीचे पैलवान असल्याचे दोघांनी चांगलीच झुंज दिली. यावेळी अखेरच्या क्षणी पैलवान शिवाया पुजारी यांनी एक चाक धाकावर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस व मानाची गदा व कैलासवासी बंडू बसलिंग कुडचे याच्या स्मरणार्थ देण्यात येणारे बक्षीस मिळवून कुस्तीचे मैदान जिंकले. या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती खंडेराजुरी येथील पैलवान विश्वजित रुपनवर व तळंदगी येथील पैलवान पृथ्वीराज खरात यांच्यात झाली. या कुस्ती स्पर्धेत खंडेराजुरीचा पैलवान विश्वजित रुपनवर यांनी पोकळ घिसा डावावर पृथ्वीराजला आसमान दाखवून मैदान जिंकले. चतुर्थ क्रमांकाची कुस्ती इंगळगी येथील नॅशनल चॅम्पियन पैलवान प्रकाश यांच्या विरोधात गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान लसूण भागवत यांच्यात झाली. या कुस्ती स्पर्धेत पैलवान प्रकाश याने एक लंगी डावावर विजय मिळवला. महिला कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांकाची कुस्ती तारदाळ इचलकरंजी येथील प्रतिमा कांबळे यांच्या विरोधात इचलकरंजीचीच पैलवान ऋतुजा संगपाळ यांच्यात झाली. या स्पर्धेत ऋतुजा संगपाळ याने प्रतिमा कांबळे हिला घुटना डावावर विजय मिळवून मैदान जिंकले. द्वितीय क्रमांकाची कुस्ती वैशाली यादव व कबनूरची पैलवान संजना शिंदे यांच्यात झाली. याच कुस्ती स्पर्धेत संजना शिंदे यांनी एक चाक डावावर विजय मिळवला. तर तृतीय क्रमांकाची कुस्ती राजलक्ष्मी घाडगे व स्वरा मुंडे यांच्यात झाली. सदर कुस्ती बरोबरी झाली. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या अन्य इतर सुमारे बत्तीस पैलवानांच्या जोड्यांच्या कुस्त्या खेळवण्यात आल्या. स्पर्धेसाठी कुस्ती निवेदक म्हणून ज्योतिराम वजे, कुस्ती संयोजक म्हणून सचिन पुजारी, हलगीवादक बाबासाहेब शिंदे व कुस्ती खेळवणारे पंच म्हणून पैलवान गणपती धनवाडे व पैलवान कुशप्पा अंबी यांनी काम पाहिले. सदर कुस्ती स्पर्धा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कुस्ती पंच कमिटी म्हणून महादेव भवाने, हुवान्ना चौले, शशिकांत धनवाडे, विलास पवार, बाळू आवटे, रामा ऐवळे, संजय गुरव, सिद्धराम अपराज, राजू कोरवी यांनी काम पाहिले. सदर कुस्ती मैदानाचे उद्घाटन हरिभक्त पारायण आनंद जाधव, अशोक जोशी, ग्रामपंचायत अध्यक्ष सुमन शेळके, सोमनाथ हिरेमठ, वंदना कांबळे यांच्या हस्ते व इतरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी चिकोडीचे नगरसेवक अनिल माने, तात्यासाहेब आंबी, इंगळी ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.